रामकृष्ण हरी, सगळ्यांना नमस्कार, जे हरी. संध्याकाळच्या शुभेच्छा. आणि दोस्तांना विषय असा झाला आहे, आता साक्षी हर्षदा करते स्वयंपाक आणि आम्हाला जायचे राशीनला. आणि काय झालं आहे, पाऊसच उघडं नाही, त्यामुळं काय झालं आहे, 2-4 दिवस झालं, म्हणजे आज जवळजवळ सहावी पाचवी माळ आहे, पाचव्या माळापर्यंत आम्हाला जाता येई नाही. मग आता काय होतं आहे, आमच्या राशीनला मंदिर मोठं आहे ना जगदंबा देवीचं, मग त्यामुळं 9 दिवस कार्यक्रम असतो देवट्याचा, ह्याचा दुपारची बाहेर निघते ती सगळं तुम्हाला मी धावतो, फक्त बघा. ओके, चला बघत राहा. चला आता जायचं आहे आम्हाला, काय गाडी बिडी धुली मस्तपैकी. आता पाऊस काय बंद व्हायला नाही, आता संध्याकाळचे एक 7 वाजल्यात, म्हणजे 6:30 वाजल्यात, आता जायचं या. चला. काय दूर केलाय साक्षीला का दिसतंय का? हा, आज साक्षीची शाळा होती, पण काय पावसामुळं शाळाच भरली नाही. हा, भरली नाही ना? हा बघ हर्षद आमची म्हणती या. आणि चला आता संध्याकाळच्या वाजल्या 7 आणि आम्हाला जायचे मंदिरात. स्वयंपाक चाललाय आता मस्तपैकी जेवायचं. हा मग आणि साक्षीची सकाळ धरणं शाळा पडली, ती हटकून दूर करते तो तसं तिचं तोंड नाही दिसायसाठी. दुरात दिसती का साक्षी? बघू काय झालंय साक्षीचं, काय नीट लागा नाही. लयच हुशार आहे ग पण साक्षी. चला तुम्हाला धावतो आज मग काय काय नाही. मस्तपैकी बायडीचं काय चाललंय बघू. काय करते बायडी, उरा की पाटकोणी? हा चाललंय शिवायचं काहीतरी, शिवती वाटतं. चला असू दे आता. आणि पाऊस तर दुपारची अजून बाहेर निघलीच नाही. हा.
नाही आली.
कोण आलंय? हर्षदा, साक्षी, बायडी. आ? काय हाय, चला. Okay okay okay. वरती भरपूर आहे वा. चला चला आतमध्ये चला. दुपारची अजून बाहेर यायची, बाहेर यायची दुपारची. आणली का? आणली का? होय, आज तुम्ही का नव्हता आला?
आम्हाला तपासच नाही.
सांगितलं नाही होय. आम्ही जाऊन आलो.
कुठे गेलती गाडी?
हा, आम्ही गेलतो तू आहे बिळोबाला.
कुठे गेलती? होय, आम्हाला तपासच नाही ना, आलो असतो.
अयो, सांगितलंच नाही होय.
नाही सांगितलं.
13 बाया होत्या.
हा?
13.
13 जणी होत्या का?
एखादी नसते.
आज लय उशीर लागला दुपारची बाहेर निघाय, का बरं?
आज काय आरती नाही, काय नाही.
हा, ठीक आहे, इथं थांबा. पण एवढं आलं, अरे वा. आणि किती वाजता आलं बा? थांब रे बापू, किती वाजता बाहेर लागला? किती वाजता आला?
खूप वेळ झाला लागले आपण, त्या आरतीमुळे थांबले आम्ही.
हा, आता दुपारची बाहेर येते ना, त्याच्यानंतर चालू होतं. अच्छा, म्हणजे ह्याच वर्षी आला का गेल्या वर्षी?
नाही, आम्ही इथलेच आहेत, कर्जतचेच आहेत, कापरेवाडी.
कर्जतचे आहेत का? कापरेवाडीचे. अरे वा, आज तुम्ही एवढ्या चौकीत का? बरीच गँग आहे का? अरे वा, असू द्या असू द्या. चला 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 चला, सगळी गँग थांबली दर्शन. चला चला, असू द्या. ए, तुम्ही दोघे का थांबला इथं? का थांबलाय?
देवाला.
हा,
देवाला देवाला.
दर्शन झालं का? अरे बरं, वर माणसं खाली कस काय झालं? सगळीच आलाय होय तुम्ही? हा, बर बर, असू द्या असू द्या. किती वाजता बाहेर लागली होती ते बाई?
अर्धा तास, अर्धा एक तास झाला.
एक तास का? तुझं गाव? खरं न्यूज. तुझं गाव?
देशमुखवाडी, राशीन.
देशमुखवाडी, राशीनचेच म्हणायचे आपले परिसर. सगळे आल्यात का? चला वर हात करा सगळी जण. चला बघा, आमच्या राशीनच्या मंदिरात अशी सिस्टीम आहे, अशी दर्शनाची बाहेर एकदम अशी टकाटक मस्त पैकी. खरं न्यूज का रे बापू? अरे खेळायचं का तुला? होय का?
चला. भाऊ जय हरी. भाऊ तर बरं आहे आपलं, एक नाही दोन नाही. होय. सगळ्यांनाच काढतोय काय काय काम नाही बराबर करीत. आत नाही येत आणि इजत नाही आणि काय उपयोग आहे? हा? तुझं ते इकडून लाईट आहे, ती काळा दिसतोय जास्त. दिसत नाही बराबर. तिकडली माणसं बघ. हो, कधी चकाचक.
वायरमन आहे की इथं आता?
वायरमनचा तर आधी घेतला, कारण याला चार्जिंग करायला प्रॉब्लेम येतो. आहेत का तुम्ही? आहे का? आहे आहे. त्या म्हणलं कोण कोण आहे? आहे आमचे कॅमेरामॅन आहे, तर सगळे आहे तो. हा हुशार आहे सगळे पोर आहे तो. साईडचा बिझनेस कसा आहे काय? आले बघा ड्युटीवाले. माग सरावं लागत थोडं थोडं. चला या या बाहेर या. वाढू झालं, दम धरलाय आम्ही बी. <laughs> दुपारची बाहेर निघली आता. लाईन धरा, लाईन धरा, हुकू नका. <laughs>
मी निघतोय का भारी मध्ये?
रमेश एक नंबर मध्ये. अरे आमचा तर माऊली तर काय घामच नाही आला माऊलीला. कस काय <laughs> फॅन लावला?
फॅन लावला कोणतरी. ड्युटी जायला लागली.
बर चला नंबर लावा तर.
तर पुढे या, पुढे या.
साईड साईड मी चला चला बघू द्या सगळीजण बघू द्या कोण कोण येत आहे, कसं कसं आहे. चला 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 चला. ड्युटी कस काय इजली? आव ड्युटी कस काय इजली? <laughs> इजून द्यायची नाही अजिबात. चला.
अरे का होतं ती सध्या?
अर ओयो राम राम. चला.
आल्या का, आल्या का, आल्या, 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 चला आल्या आल्या, चला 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 चला, बघू द्या बघू द्या कोण कोण येतोय. आज कळण मंदिरात कोण कोण होत. हा
खूप झालं पाहिजे.
नाही, रोखटोकवाले वेगळे ते. हा, खरं न्यूज आहे आमचा. नाही नाही, ए ए ए ड्युटी या. होय होय, ही पद्धत आहे का असं ड्युटीनी इजवायची? नाही नाही, ड्युट्या कोणाच्या जिवंत आहेत तेवढ्याच बघायच्यात.
आत यायचं दिलंय सोडून.
ड्युटी जाऊ दे.
बघा कसं चाललंय.
हा, मग कडाला धरायचं. थांबा, आमच्या ह्यांचं धरावं लागेल सगळ्यात आधी. मेन मालक आहे ते, मेन मालक. हा हा हा, काहीच बोर्ड ताब्यात आहे. काय म्हणायचं कोणाचं काय म्हणणं आहे का? अजिबात नाही, ती बोलायचं नाही. होय, अरे डायरेक्ट खटका बंद, विषय संपला. हॅलो, कुंडली राहायला की तुमच्या दादा ती. बर, घेऊ घेऊ. काय कुठं मारलं का आतमध्ये? हा, काय अडचण बिडचण नाही ना?
अडचण नाही काय,
सगळं व्यवस्थित, ओके.
नुसती टाकला टाकली.
असं आहे होय.
एवढा दे की आमचं जरा.
हा? या, वाजवा वाजवा, चला या या पुढे या.
पोळ पोळ इकडे.
नाही पोळत नाही पोळत नाही पोळत. चला या, वाजवणाराला. चला गडी तर बघू द्या कोण कोण आहे, कसं कसं आहे ती गणित, कसं नियोजन ती. चला, पाहायला एकनाथच पणी झालं, कसला टाकलाय नेमका एकनाथ? लय पॉवरफुल आहे यार, <laughs> पॉवरफुल पडी नाही. नाही नाही, लाईव्हला पैसे नाही भेटत, व्हिडिओला. लाईव्ह नाही तरी आपण कवाच लाईव्हला नाही. हा, लाईव्हला नाही पैसे, लाईव्हला घंटा बी नाही. होय, तुम्ही चाललाय कुठं? इकडं इकडं नका येऊ, इकडं आता ती बाहेर निघाल्यात लोक, तुम्ही इकडं असं पलीकडून आयो. होय, बऱ्याच दिवसात ना आज मंदिरात आलाय वाटतं. करमतंय का? करम <laughs> पाव नाहीत आमचं, त्यामुळे विचारलं. <laughs> असू द्या असू द्या, आमच्या देवट्यावाली महत्वाची इथं आहे का नाही? आता जरा उशीर होतोय काय बाहेर निघायला? हा ना, शिंगाड्या आहे का? शिंगाड्या आहे आहे. हा, थांबा थांबा थांबा, शिकाडे मामा आले का? जरा आपल्या माग वाजवा. सगळ्यात जुनं आमचं वाजवणार माणूस. ओके. आणि दर्शन का जायचं? दर्शन, दर्शन माहित आहे.